अवकाळी पावसामुळे संकटात आलेल्या शेतकऱ्यांच्या भेटी घेऊन सांत्वन करण्यासाठी लोकसभेचे भाजप उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी तातडीने शहादा तालुक्यातील हिंगणी, सारंगखेडा, वडाळी, बामखेडा, तोरखेडा, जयनगर आणि प्रकाशा परिसरात तातडीचा पाहणी दौरा केलाय. नुकसानग्रस्तांची भेट घेत अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याच्या सूचना करत दिलासा दिलाय.
पेज, बामखेडा, हिंगणी या परिसरामध्ये चक्रीवादळाने खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं पण आणि या ठिकाणी गावांमध्ये पण बऱ्याच लोकांची घरं ही पडली, पत्रे उडून गेले, शेतातले पिकं तर जवळ जवळजवळ सर्व झोपूनच गेले आहे. असे खूप जास्त नुकसान या भागात झालेलं आहे. मी आणि आपले महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब यांनी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांनाही सूचना केलेल्या आहे की सर्व शंभर टक्के पंचनामे करून जास्तीत जास्त या लोकांना मदत करायची भूमिका ही आपली असली पाहिजे, कारण खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि अवकाळी पावसामुळे, अवकाळी आलेल्या या चक्रीवादळामुळे या ठिकाणी लोक हे शेतात काम करत होते.
माईक चालू नहीं है क्या? बंद है क्या?
आताच मी एका परिवाराला भेटली ज्यांचा मुलगा शेतात काम करत होता आणि त्याच्यावर वीज पडली आणि त्याची तब्येत अत्यंत सिरियस होती. त्याला काल धुळ्याला शिफ्ट केले. आज तब्येत त्याची चांगली आहे. आणि या भागामध्ये पाहणी करत असताना ज्या लोकांची घरं पडली ते सुद्धा त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर काहींची तर घरांची अवस्था अशी आहे की आज ते घरात राहूच शकत नाही, इतकं मोठं नुकसान या ठिकाणी घरांचं झालेलं आहे. शेतकऱ्यांची पिकं हे सुद्धा या ठिकाणी खूप नुकसान, केळीचं, पप त्यानंतर पप टरबूज आणि खरबूज याचं या ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणावर झालं आहे. त्यामुळे त्यांचेही पंचनामे शंभर टक्के व्हावं असंही आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे आणि सरकारकडून जास्तीत जास्त मदत या लोकांना मिळवून देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
अ, ताई, पण बऱ्याच प्रमाणावरती महावितरण विभागाचे जे काही पोल आहे, तार आहेत ते तुटले, त्याच्यामुळं अ, वीज पुरवठा जो खंडित झालेला आहे, याच्यासाठी आपण कोणीशी बोलले वगैरे?
मी आताच शहाद्याचे executive engineer M S C B यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला. काही ठिकाणी तारा तुटलेल्या आहे, एका ठिकाणी तर डी पीसुद्धा पूर्णपणे खाली पडलेली आहे आणि त्याचंही नुकसान झालेलं आहे. परिसरामध्ये या गा गावांमध्ये आज वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचीही अडचण या गावांमध्ये आढळून आली आणि मी आपल्या ज्या एम एस सी बीचे अधिकारी आहे यांना सूचना केल्या की त्वरित या भागातला ह्या जो तारा तुटल्या आहे किंवा डी पी ज्या ठिकाणी पडली आहे ते लवकरात लवकर दुरुस्ती करून या भागाचा वीज पुरवठा परत लवकर सुरू करावा, कारण या भागामध्ये लोकांना पिण्यालाही आता पाणी नाही, कारण वीज पुरवठा नसल्यामुळे मोटारी चालत नाही, त्या ठिकाणी पाणी पुरवठा हा गावाला होत नाही. तर ते सुद्धा करावं असं मी आपले जे एम एस सी बीचे अधिकारी आहे त्यांना आताच फोनद्वारे त्यांनाही सूचना केली आहे.
जागर जनस्थानसाठी जीवन माळी, नंदुरबार.